भुसावळ शहरात ॲपे रिक्षावर कडक नियम. वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश महाले यांचा रिक्षा चालकांना सावधानतेचा इशारा. भुसावळ तालुक्यात खेड्यापाड्यातून मोठ्या प्रमाणावर ॲपे रिक्षांचा आवाजाही होत आहे. मात्र काही रिक्षांच्या नंबर प्लेट व चेसिस नंबरमध्ये तफावत आढळून येत असून त्यामुळं अपघात झाल्यास संबंधित रिक्षाचा खरा मालक ओळखणं कठीण होत आहे. त्यामुळे प्रवासी तसेच पोलीस यंत्रणेला मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. अनेक रिक्षाचालक रिक्षा रस्त्याच्या कडेला न लावता थेट रस्त्यात उभ्या करत असल्याचं भुसावळ शहरात रहदारीची समस्या तीव्र झाली आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश महाले यांनी दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी शनिवारी सायंकाळी 6 वाजता भुसावळ शहरातील ॲपे रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच चालक मालकांची तातडीची बैठक घेतली. या बैठकीत उमेश महाले यांनी रिक्षा चालकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. चालकाकडे वैध ड्रायव्हिंग लायसन्स असणे, चालकानं खाकी वर्दी परिधान करणे, रिक्षाच्या नंबर प्लेट अद्ययावत असणे तसेच गाडीची सर्व कागदपत्रे जवळ बाळगणे बंधनकारक असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. या नियमांचं उल्लंघन केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. याशिवाय रिक्षा थेट बस स्टँडपर्यंत न आणता बस स्टँडच्या 2 किलोमीटर आधीच प्रवाशांकडून भाडे घेऊन रिक्षा पुढे आणावी, जेणेकरून शहरातील रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही असं निर्देश देण्यात आले आहेत. या बैठकीस तिरंगा ॲपे रिक्षा चालक मालक संघटनेचे बस स्टॉप अध्यक्ष असलमभाई, पांडुरंग टॉकीज स्टॉप अध्यक्ष जयराम सोनवणे, उपाध्यक्ष रघुनाथ चौधरी, सचिव जगुभाऊ खेराडे तसेच वरणगाव व मुक्ताईनगर स्टॉपचे अध्यक्ष उपस्थित होते. DSP news live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जयराम सोनवणे.
एक चालकाचं खाकी शर्ट पाहिजे, मालक असतील व्हाईट शर्ट घाला, लायसन सोबत पाहिजे. मग लायसन घरी आहे, मग मी आणलं नाही, काहीच नाही. झेरॉक्स ठेवा, लायसन ओरिजिनल ठेवा, डॉक्युमेंट ठेवा. आणि ज्यांचे नंबर प्लेट चुकीचे आहे, ज्या बोगस भंगार गाड्या आहे त्या बंद करून द्या. त्या गाड्या दिसल्या तर मग जमा होतील, मी RTO पाठवून देईल. आणि ती कारवाई करायबाबत सांगितलेलं आहे. आम्हाला खरंच आदेश आलेला आहे SP साहेबांकडनं की बोगस गाड्या, भुसावळमध्ये गाड्या जास्त झाल्या.
ड्रेस
ड्रेस कंपल्सरी, 1 जानेवारीपासून ड्रेस दिसायलाच पाहिजे. ही भुसावळमधली रिक्षा
शर्ट तरी बोल रहे सर, शर्ट आमचं होला
पाहिजेच, खाकी शर्ट, व्हाईट शर्ट तुमचं पाहिजे. गाडी नंबर प्लेट क्लिअर पाहिजे, नंबर पुसलेला आणि हे तिकडं असं काहीच नको, संशय येतो त्या गाडीवर. मागे मी एक गाडी आणली होती, त्याचा पास फोडलेला होता, म्हणजे मी आणून उभं केलं, त्याला खूप बोललो, पण ती गाडी क्लिअर होती. म्हटलं असं का बरं केलं सर, कलर करताना गाडीवर संशय येतो नंबर नसला. आणि कोणी मुजोरी करणारे बोगस असतील काही तर त्याचा नंबर मला सांगा, त्याला मी पाहिजे.
साहेब, भुसावळमध्ये खूपसे असे स्टॉप आहे, तर हे सर्वांसाठी कंपल्सरी राहील का साहेब?
सगळ्यांसाठी, सगळ्या रिक्षा, छोट्या रेअर रिक्षा, ॲपे रिक्षा सगळ्यांसाठी. आणि वास्तविक मी पुढच्या 8 दिवसातला मी पेट्रोलिंगमध्ये येईल तर प्रत्येक स्टॉपवर जाऊन जाऊन सुद्धा मी स्वतः सांगून देईल.
Jalgaon line, Savda Faizpur line, Varangaon line,
Savda, Faizpur, Jalgaon, Varangaon, सगळे, मुक्ताईनगर, सगळ्यांना.
सगळे रिक्षा आली, रिक्षा चालकाचा ड्रेस पाहिजेच कंपल्सरी, नाही तर कारवाई होईल. कारवाई होईल होईल.
शर्ट बोललो सर.
आणि असतीलच तुमच्याकडे ड्रेस.
शर्ट आमचं.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.